नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, सातारा जिल्ह्यामधल्या फलटण तालुक्यातल्या म्हणजे फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये ज्या कार्यरत असणाऱ्या संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली. आणि ही आत्महत्या का केली त्याची वेगवेगळी कारणं आहेत. काल धनंजय मुंडे यांनी मोठा असा गौप्यस्फोट केलेला, आरोप केलेला आहे की बीडचा एक मुकदम, त्याला हे जे माजी खासदार निंबाळकर म्हणून आहेत त्यांच्या कारखान्याला टोळ्या होत्या आणि त्या टोळ्या न गेल्यामुळे त्यांना बांधून ठेवलं आणि मारहाण करण्यात आली आणि त्यांना दवाखान्यात नेल्यानंतर त्यांचा रिपोर्ट व्यवस्थित आहे असा द्या म्हणून त्यांच्यावरती त्या महिला डॉक्टरवरती दबाव आणला गेला खासदाराकडून आणि त्याच खासदारावरती आता गुन्हा दाखल करा अशी मागणी दाख-, जोर धरलेली आहे आणि खरंच गुन्हा दाखल होतोय असं काही आता चित्र निर्माण झालेलं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की नेमकं ह्या अ, प्रकरणामध्ये नेमकं काय काय घडलेलं आहे, आतापर्यंत कोणाकोणाला अटक केलेली आहे, अ, तर पुढे देखील ह्या प्रकरणाचं काय होऊ शकतं आणि ह्याच्यामध्ये कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय, तर याची सुद्धा सविस्तर चर्चा आपण ऐकावी ही सर्वांना विनंती आणि चॅनल सबस्क्राईब करावा असे पुन्हा एकदा विनंती. बघा, महाराष्ट्रामध्ये या गोष्टीची आज जोरदार अशी चर्चा आहे की खरंच हे राजकारणी लोक अशा गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि काही पोलीस अधिकारी ह्या डॉक्टर लोकांवरती दबाव टाकून जबरदस्तीनं तिथं जो रिपोर्ट आहे आरोपींचा तो रिपोर्ट बदलण्यासाठी खरंच दबाव आणतात, हेच या गोष्टीतून सिद्ध झालेलं आहे. वरिष्ठ जे डॉक्टर होते म्हणजे या दवाखान्याचे जे मेन जिल्हा आरोग्य उपकेंद्राचे जे मेन डॉक्टर होते हे धुमाळ म्हणून आहेत आणि या धुमाळांकडे या मृत डॉक्टर जे आहेत संपदा मुंडे यांनी वारंवार तक्रार केलेली आहे. ती तक्रार सुद्धा आपल्या समोर आलेली आहे, सगळ्यांनी पाहिलेली आहे ती तक्रार की कसा पोलिसांकडून माझा छळ केला जातोय आणि त्यातच राजकीय दबाव माझ्यावरती येतोय की खोटे नाटे रिपोर्ट द्या असे म्हणून. परंतु हे धुमाळ महोदय यांनी याचं काहीही गांभीर्य घेतलं नाही, त्याच्यावरती काहीही कारवाई करण्याचं ठरवलेलं नाही, शांत ठेवलं ते प्रकरण. आणि सदर प्रकरणामध्ये एक बाब समोर आलेली पोलिसांच्या तपासामध्ये की जे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर जे आहेत यांचा साखर कारखाना आहे आणि या साखर कारखान्याला बीडमधला एक मुकदम याच्या सात आठ टोळ्या होत्या आणि या टोळ्या त्या कारखान्याला न गेल्यामुळे त्याला पकडून आणलं होतं आणि पकडून आणल्यानंतर त्याला जोरदार अशी मारहाण केली आणि मारहाण केल्यानंतर मात्र त्याचा बीपी हाय झाला होता. त्याला खूप मारलं गेलं आणि पोलिसांमध्ये दिलं गेलं, गुन्हा दाखल केला काहीतरी त्याच्यावरती. आणि हे मारलं खासदार महोदय आणि त्यांच्या लोकांनी चेल्याच्या पटेंनी मारहाण केली आणि सदर प्रकरण हे बघा पोलीस स्टेशन पर्यंत गेलं, परंतु पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक ज्यांनी त्या मृत महिलेवरती बलात्काराचे त्या महिलेनं आरोप केलेले ज्याच्यावरती आणि चार चार वेळा त्यांनी लैंगिक शोषण केलं, तिचं शारीरिक शोषण केलं असं संबोधलं जातंय. तर त्या महिलेने आरोप केलेला तो जो अं, निलंबित पोलीस उपनिरीक्षक आहे, या पोलीस निरीक्षक आणि अजून एक हवालदार अशा दोघांवरती आरोप, म्हणजे ह्या लोकांकडेच ही केस होती. त्यानंतर बघा पुढे जाऊन ह्या खासदार महोदयांचे एक पीए आहेत, त्या पीएने फोनवरून त्या महिलेला धमकी दिली की रिपोर्ट असा असाच बनव नाहीतर तुला अडचणीत आणू आम्ही. आणि तसं काहीसं करण्यास तिनं टाळाटाळ केली. म्हणजे ह्याची तक्रार सुद्धा तिने लेखी स्वरूपामध्ये जे वरिष्ठ डॉक्टर आहेत यांच्याकडे केलेली होती, म्हणजे जे धुमाळ म्हणून डॉक्टर आहे यांच्याकडं लेखी फिर्याद केलेली होती. परंतु या डॉक्टरनं लेखी तक्रार करून सुद्धा या डॉक्टरनं त्याच्यावरती काहीही केलेलं नाही, म्हणजे काहीच कारवाई केलेली नाही त्या गोष्टीवरती. आणि काहीच कारवाई केली नसल्यामुळं ते प्रकरण पुढं तसंच राहिलं. आणि हे पोलीस अधिकारी जे आहेत आता ह्याचे खासदारांच्या पीएच आणि हे सीडीआर काढले जातील, परंतु आता शेवटी तपास हा पोलिसांकडेच आहे. तुषार जोशी म्हणून पोलीस अधीक्षक आहेत, त्यांची कारकीर्द नेहमी वादग्रस्त ठरलेली आहे आरोपींना पाठिंबा पाठबळ देण्याची. आणि काल त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची देखील सभा झाली फलटणमध्ये, तेव्हा त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये ह्या खासदार महोदयांचा काही संबंध नाही, जरी असला तरी ते आमच्या पक्षाचे असल्यामुळे त्यांचा संबंध नाही, अशी त्यांना क्लीन चिट देऊन टाकलेली आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे तपास अधिकारी आहेत अशी टीका देखील विरोधकांनी केलेली आहे. म्हणजे फडणवीसच तपास अधिकारी झाले आता आणि त्यांना लगेच माहीत झालं की यांचा काही संबंध नाही. म्हणजे असं महाराष्ट्रातून संतापाची लाट ह्या प्रकरणामध्ये उसळलेली आहे आणि लोकांमध्ये एवढा संताप आलेला आहे पोलिसांबाबत आणि ह्या फडणवीस सरकारबाबत की जनतेमध्ये प्रचंड अशी नाराज झालेली आहे की हे रोज अशा घटना घडतात. आज डॉक्टर असणारी एक मुलगी आत्महत्या करते, तिच्यावरती बलात्कार केला जातो वारंवार, तरी देखील पोलीस काही कारवाई करत नाही आणि तो पोलिसांकडूनच म्हणजे कायद्याचे जे रक्षक आहेत हेच कुठंतरी भक्षक बनलेले आहेत असं काहीसं दिसतंय. आता बघा, या महिलेची, डॉक्टर महिलेची खासदारांच्या सांगण्यावरून तिची कोंडी करण्यात आली. म्हणजे तिला जिथं ती जिथं राहत होती ती तिची रूम खाली करण्यात आली. म्हणजे बनकर म्हणून एक पोलीस हवालदार होता, त्याच्या रूम मध्ये राहत होती ती भाड्याने घेऊन, तर तिला त्या रूम मधनं बाहेर काढण्यात आलं. म्हणजे तिला या खासदार महोदयांच्या सांगण्यावरून वारंवार टॉर्चर करण्यात आलं. तिला एवढं टॉर्चर केलं की तिनं फार आत्महत्येसारखं पाऊल उचललेलं आहे मित्रांनो. म्हणजे तिची राहण्याची अडचण केली, म्हणजे तिला प्रत्येक गोष्टीत अडचणी अडचणी निर्माण निर्माण केल्या. आता सदर प्रकरणी बघा, आता त्या महिलेनं काय केलं, पुन्हा ती राहायची अडचण आहे म्हणल्यावर लॉजवरती गेली, तिथं रूम घेतला, तिथं राहिली दोन दिवस आणि ती एवढी मानसिकदृष्ट्या खचून गेली की तिनं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं बघा. आता ह्यामध्ये आत्महत्या केली आणि तिथं जी सुसाईड नोट सापडलेली आहे ह्याच्या मध्ये सुद्धा विसंगती आहे की ती नोट पोलिसांनी बदलली असा त्या महिलेच्या बहिणीनं आरोप केलेला आहे. तर दुसरी त्याहून गोष्ट अशी की तिनं आपल्या तळ हातावरती लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे आता ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी तिच्या नातेवाईकांना फोन केला बीडच्या, ती आल्यानंतर ते पोलिसांना हातावरती लिहिलेलं दिसलंच नव्हतं काही. मग पोलिसांनी असं केलं की तिला तिथल्या फलटणच्या रुग्णालयामध्ये पोस्टमार्टमसाठी नेलं, परंतु घरचे नातेवाईक आल्यानंतर त्यांनी साताऱ्याला नेलं. तिच्या हाताचं तळ हा म्हणजे तिचं व्हिडिओ रेकॉर्डिंग मध्ये पोस्टमार्टम करण्यात आलं. तिच्या हातावरचं सुद्धा ते केलं, हे केलं, त्या हातावर सुद्धा तिनं म्हटलेलं आहे की माझ्यावरती वारंवार माझा मानसिक आणि शारीरिक छळ केलेला आहे आणि तो पी एस आय बदाने आणि हवालदार बनकर अशा दोघांची नावं लिहिलेली आहेत. आता हे प्रकरण असं झालं की त्या बदानेला बदाने हा फरार झाला तिथून. बदाने त्या ज्या पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होता ग्रामीणला, म्हणजे फलटण ग्रामीणचं जे पोलीस स्टेशन आहे त्या फलटण ग्रामीणला तो कामावरती होता, ड्युटीवरती होता. तिथून तो पळून गेला पंढरपूरला, पंढरपूरवरनं सोलापूरला, सोलापूरवरनं बीडला गेला तो. आणि तो सतत पोलिसांच्या संपर्कात होता, परंतु तो पोलिसांना सापडलेला नाही. आणि त्याहून पुन्हा असं झालं की मुख्यमंत्र्यांची सभा होती काल, या मुख्यमंत्र्याच्या सभेच्या अगोदर हजर हो त्याला म्हणून सांगितलं, नाहीतर तुला सेवेतून बडतर्फ केलं जाईल. आणि या या आरोपीला कोणीतरी राजकीय व्यक्तीच पाठबळ देत होतं, मदत करत होतं, म्हणजे पोलिसांनी अटक करू नये म्हणून. म्हणजे एवढं जरी भयानक असं प्रकरण घडलं तरी त्या व्यक्तीला अटक केली जात नाही. म्हणजे हे काय प्रकार म्हणायचा, म्हणजे अटकच केली जात नाही त्या व्यक्तीला. तो वारंवार म्हणजे निवांत मध्ये हिंडतो, इथून पंढरपूरला गेला, पंढरपूरवरनं बीडला गेला, सोलापूरला गेला, बीडला गेला, तिथं जाऊन राहिला, बीडला लॉ सोला पंढरपूरला लॉजवरती राहिला. म्हणजे काय परिस्थिती आहे. आणि पुन्हा आला आणि ज्या पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होता त्या पोलीस स्टेशनला हजर झाला आणि तिथनं परत फलटण शहर पोलिसांच्या हवाली करण्यात आला. म्हणजे हे प्रकरण पूर्ण संशयास्पद आहे आणि हे संशयास्पद असल्यामुळं कुठंतरी ह्या आरोपीला सुटाईसाठी वाव दिला जातोय असं काहीच एकंदरीत मत आहे. आणि ह्याच्यामध्ये पॉलिटिकल अजेंडा आहे, म्हणजे राजकीय आहे आणि ह्या राजकीय अजेंडामुळं कुठंतरी ह्या केसमध्ये काहीतरी शंका उपस्थित केली जाते विरोधकांकडून. मात्र ह्या प्रकरणामध्ये खासदार महोदयांनी जे वेळोवेळी मदत केलेली आहे या मदतीमुळे मात्र खासदारांवरती देखील लोकांची नाराजगी आहे. आणि ज्यावेळेस त्यांच्या पीएचं सीडीआर मिळतील, आता ते आज नाही उद्या ओपन होईलच, किंवा देवेंद्र फडणवीसांच्या कार्यकाळामध्ये म्हणजे पहिली पाच वर्षे आणि ही मधली गृहमंत्र्याच्या काळातली अडीच वर्ष, साडेसात वर्ष आणि आता ही पाच वर्ष, म्हणजे बारा वर्षामध्ये जेवढे गुन्हे घडलेले आहेत या सगळ्यांची काँग्रेसनं डायरी तयार केलेली आहे. आणि जिथं जिथं गुन्हे दाखल केलेले नाहीत किंवा जिथं जिथं लोकांवरती अन्याय झाला आहे ह्या सगळ्यांचे गुन्हे हे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्यावरती दाखल केले जातील. आणि काँग्रेस म्हणजे एक जळतं घर म्हटलं जातं, काँग्रेस म्हणजे भयानक आहे. ज्यावेळेस काँग्रेसची सत्ता येईल ना त्यावेळेस हे सगळे मरेपर्यंत जेलमधनं सुटणार नाहीत अशी व्यवस्था काँग्रेस करून ठेवल. आता हे खासदार महोदय जे आहेत ह्यांच्यावरती मात्र नक्कीच गुन्हा दाखल होईल अशी काहीशी आताची सध्याची परिस्थिती आहे आणि विरोधकांनी तसा जोर देखील लावलेला आहे, हेच तितकं सत्य आहे. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.